जळगाव जिल्ह्यामध्ये जैन इरिगेशन प्रायव्हेट लिमिटेड सिस्टमतर्फे नवीन एक उपक्रम राबवला जातो आहे. तो सर्व देशातील शेतकरी बांधवांसाठी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हायटेक शेतीचा नवा हुंकार या या नावावरती हा शेतीचा मोठा प्रयोग या ठिकाणी केला जातो आहे. विविध देशभरातून केलेल्या शेतकऱ्यांनी जे काही नवीन नवीन उपक्रम त्यांच्या शेतीत केलेले आहेत त्याचं पण या ठिकाणी प्रदर्शन लावलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी कशा पद्धतीने पिकांचं उत्पन्न घेतलं जातं, या ठिकाणी रोपाची लागवड कशी केली जाते, केळीचं पीक कसं घेतलं जातं, या संदर्भातले देखील या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. हा कार्यक्रम गेल्या डिसेंबर दहा डिसेंबरपासून सुरू झालेला आहे, तर चौदा जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो आहे. हा सर्व शेतकरी बांधवांसाठी घेतला जातो आहे. आणि विशेष म्हणजे या नवीन हायटेक कार्यक्रमामध्ये जर शेतकऱ्यांचा तुम्ही जर प्रमाण बघितलं असेल तर तुलनात्मक प्रमाण जे आहे त्याच्यात महिला देखील सहभागी आहेत आणि तरुण शेतकऱ्यांचा मोठा सहभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपल्यासोबत काही शेतकरी जुडलेले आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया की या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमाला आला आहात, कृषी प्रदर्शन या कार्यक्रमाला आलेला आहात, काय वाटतंय तुम्हाला आणि तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, माझं नाव सचिन विजयकुमार हक्के, मी हिंगोली जिल्ह्यावरून आलेलो आहो. मला आता केळीच्या जे नवीन ते बेड पद्धत आहे त्याच्यामध्ये दोन याच्यामध्ये पहिले जे आपली पारंपरिक पद्धत होती खाली जमिनीवर लावणे कंद, आता टिश्यू कल्चरमध्ये याच्यामध्ये नवीन व्हेरायटी आल्या, आता ते पण छान वाटलं. आणि दुसरी गोष्ट जे बेड मल्चिंगवर फार उत्तम अनुभव वाटला आणि जे घडाला स्कटिंग बॅग लावणे ह्या अशा सगळ्या गोष्टीमध्ये मला छान अनुभव वाटलेला आहे.
एकंदरीत तुम्हाला आलेले जे समस्या होत्या शेती करत असताना या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कुठेतरी वाटतंय की आपण सक्सेसफुल शेतकरी होऊ शकतो?
या ठिकाणी आल्याच्यानंतर मला शंभर टक्के वाटतं की मी सक्सेसफुल शेतकरी होऊ शकतो, कारण काही जे पाहिले आता लाईव्ह डेमो इथं त्यांच्या माध्यमातून माझ्या शेतात मला असे प्रयोग करावे वाटेल.
निश्चितच या कृषी प्रदर्शनामध्ये लाईव्ह डेमो पाहिल्यामुळे त्यांचा स्वतःचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी जुडलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही काय सांगणार, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार, मी रावेरवरून आलेलो आहे. माझं नाव गुलाबराव रामभाऊ पाटील आहे. माझी स्वतःची घरची तीस एकर शेती आहे आणि इथलं जे तंत्रज्ञान आहे आणि लाईव्ह डेमो जे आहे शेतकऱ्यांना बघायला मिळत आहे, ते नक्कीच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नवीन क्रांती आण आणतील असं मला वाटते.
निश्चितच अजून काय वाटतं तुम्हाला, ज्या या पद्धतीने या ठिकाणी एका महिन्याचा श कृषी शेतकऱ्यांसाठी हा कृषी मेळावा ठेवलेला आहे, कृषींची मेजवानी या ठिकाणी ठेवलेली आहे, तर न नवीन पिढीसाठी तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
खूपच छान उपक्रम कंपनीने ठेवलेला आहे जैन इरिगेशनने, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि नवीन पिढीसाठी खरंच ही एक पर्वणी आहे. मी तर असे म्हणेल की जळगाव जिल्हा नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील लोकांनी इथे भेट द्यावी आणि या तंत्रज्ञानाचा फायदा घ्यावा असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
निश्चितच सर्वांनीच फायदा घेतला पाहिजे हे असं प्रत्येकाला वाटतं. काही महिला देखील, या शेतकरी महिला देखील आपल्यासोबत जुडलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. तुम्ही या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला आलेला आहात, इथं आल्यानंतर येण्या अगोदरचं तुमच्या मनात असलेली प्रश्न आणि कृषी प्रदर्शन पाहिल्यानंतरची जी मिळालेली तुम्हाला उत्तर, तुम्ही तुम्ही हॅप्पी आहात?
हा, मी हॅप्पी आहे. मी सातारा जिल्ह्यातून आलेले आहे आणि मी नर्सिंग या क्षेत्रात काम करते. पण मा माझी आई वडील आहेत ना, ते शेती करतात. म्हणून आई म्हटली एकदा चल तरी बघतो, मग म्हणून मी तिच्यासोबत आलेली आहे. पण इथं आल्यानंतर मला एवढं खूप छान वाटलं. म्हणजे येथील जे कर्मचारी आहेत त्यांनी पण खूप प्रोत्साहन म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने माहिती सांगितली. त्यामुळे माझ्या डोक्यात असा विचार आला की मुलांना दुसऱ्या कोणत्याही करिअरमध्ये टाकण्यापेक्षा त्यांना ॲग्रीचं शिक्षण द्यावं, अशा माझ्या म्हणजे पहिला म्हणजे हे आलं डोक्यात.
निश्चितच इतर क्षेत्रामध्ये मुलांना न टाकता आपण कृषीमध्येच त्यांना टाकूया आणि कृषीमध्येच त्यांना आपण मोठं करूया आणि त्याचं नॉलेज त्यांना देऊया.
हां, कृषीमध्ये. हां. हां, हां.
एकंदरीत तुम्ही हा जो विचार केलेला आहे, इथं आल्यानंतर तुम्हाला एक वेगळं मिळालं. तुम्ही नर्सिंगचं काम करता आहात, आता
वेगळं. हो, हो. गेली दहा वर्ष झालं मी सिव्हिल हॉस्पिटल सातारा येथे काम करत आहे.
तुम्ही साताराहून आलेला आहात, आता काय वाटतंय तुम्हाला हे प्रदर्शन पाहून तुम्ही जातायत पुढे, आता तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
हां, हां. अ, माझं पुढचं पाऊल म्हणजे माझी शेती आता गेली म्हणजे मी जसं लग्न झाले ना तसं माझ्या सासरची शेती पडूनच आहे. तर माझ्या डोक्यात ही कल्पना आहे आलेली आहे. म्हणजे मला ती केळीची बाग वगैरे आहे ना, ती खूपच आवडलेली आहे. तसं मी माझ्या मिस्टरांना सांगणार आहे, आपण पण करूया.
निश्चितच प्रदर्शन पाहिल्यानंतर अस पडीत असलेली शेती आता पुन्हा नावारूपाला येणार आहे आणि मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे ती केळीची शेती करणार आहेत. पाहत रहा Tarun Bharat Live, Jalgaon.